शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाची मोठी घोषणा. आज एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. 5 मार्च 2024 रोजी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सन 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धीपत्रक या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन दिलं जातं. आता या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर शासन शुद्धीपत्रक, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सन 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ.
या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000पर्यंत प्रोत्साहन लाभ देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्यांची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळवण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरता शासन कार्य नियमावलीमधील कलम 29च्या तरतुदीनुसार या ठिकाणी उक्त योजनेच्या 29/7/2022च्या शासन निर्णयातील योजनेतील तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केल्यास बदलास याद्वारे शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी योजनेचा तपशील आपण पाहूया. सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2018पर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास, सन 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 30 जून 2019पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास, सन 2019 आणि 20 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 31 ऑगस्ट 2020पर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास अथवा सन 2017-18 आणि 18-19 किंवा 19 आणि 20 या तिन्ही वित्तीय वर्ष बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडाचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड मुद्दल व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांना सन 2018-19 अथवा 19-20 या वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त 50,000पर्यंत प्रोत्साहन रक्कम म्हणून लाभ देण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेले व त्यांची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदतीत पीक कर्जाची रक्कम 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांची सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात प्रत्यक्ष केलेल्या अल्पमुदतीत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमे इतका प्रोत्साहन लाभ देण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे.
सदर शासन निर्णयात वरीलप्रमाणे केलेल्या अंशतः बदलानुसार उक्त योजनेअंतर्गत नव्याने पात्र ठरणाऱ्या कर्ज खात्याचा पीक कर्ज उचल दिनांक व कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागाच्या अखत्यारीतल्या क्षेत्रीय कार्यालयातील कार्यरत लेखापरीक्षकाकडून तपासणी करून व त्यांनी तसे प्रमाणित केल्यानंतरच सदर कर्ज खात्यांना योजनेतील बदलानुसार लाभ देण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.